Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी ह्या व्हिडिओला सुरुवात करते. या वर्षातील शेवटचा गुरुपुष्यामृत योग हा मार्गशीर्ष गुरुवारच्या शुभ मुहूर्तावर तयार होत आहे. म्हणजे अठ्ठावीस डिसेंबरला आहे मार्गशीर्ष महिन्यातला तिसरा गुरुवार. त्याचबरोबर त्या दिवशी गुरुपुष्यामृत योग देखील आहे. गुरुवारी पुष्य नक्षत्र आलं तर त्या दिवशी गुरुपुष्यामृत योग होतो. हा सर्व कार्य शुभ समजला जातो. या योगावर सुवर्ण खरेदी केल्या त्यात वृद्धी होते असं म्हटलं जातं. आपल्या जीवनात यशाची प्राप्तीसाठी या योगाच्या दिवशी कोणतेही नवीन काम जसे की व्यापाराची सुरुवात करणे किंवा नवीन कामं हाती घेणे किंवा बंद पडलेली कामं सुरू करणे, ह्या असं केल्यामुळे त्या कार्यामध्ये हमखास यश हे प्राप्त होतं. त्याचबरोबर गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी माता लक्ष्मीची पूजा करण्याला खूपच महत्त्व दिलेलं आहे. असं केल्यामुळे जे माता लक्ष्मी आपल्यावर लवकर प्रसन्न होते. त्याचबरोबर गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी आपल्या कुलदेवतेचे सेवेला खूपच महत्त्व दिले. त्या दिवशी जर आपण आपल्या कुलदेवीची किंवा कुलदेवताची मनोभावे पूजा केल्याने त्यांची आपल्याला भरभरून कृपा आशीर्वाद मिळत असतात. त्याचबरोबर गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी पूजा, मंत्र, तंत्र, संकल्प, साधना, जप करण्याला सुद्धा उत्तम म्हटलं गेलेलं आहे. आज आहे ह्या वर्षाचं शेवटचं गुरुपुष्यामृत योग आणि ह्या योगावर जे सोने चांदी खरेदी करायला खूप महत्त्व तर आहेच, पण ह्या दिवशी जर आपण काही सेवा केल्या तर त्या सोन्या चांदीपेक्षाही मोलाच्या ठरतात. जसं की विष्णू सहस्त्रनामचं आपल्याला पठण करायचं आहे, महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे, त्याचबरोबर कनकधारा स्तोत्राचं आपल्याला पठण करायचं आहे, गायत्री मंत्राचं पठण करायचं आहे, लक्ष्मी गायत्री मंत्राचं पठण करायचं आहे आपल्याला. त्याचबरोबर गुरुचरित्रातील चौदावा अध्याय आणि अठरावा अध्याय ह्या सेवा आपल्याला आजच्या दिवशी करायच्याच करायच्या आहेत. तुम्हाला जेवढ्या जास्त सेवा करणं शक्य असेल तेवढ्या आवर्जून करा. जर काही कारणास्तव तुम्हाला एवढ्या सेवा बसून करणं शक्य नसेल, म्हणजे कंटिन्युअस तुम्हाला श्रव पठण करणं शक्य नसेल तर यूट्यूबला लावून द्या आणि केवळ तुम्ही श्रवण करा, हात जोडून बसून राहा आणि श्रवण करा, तर त्याने सुद्धा तुम्हाला कित्येक पटीने फायदा हा मिळणार आहे. तर ह्या आता तुम्हाला मी सेवा सांगितल्यात, पण सेवांबरोबर जेव्हा आपण काही उपाय करतो आणि अशा विशेष तिथीला जर आपण काही उपाय करतो तर त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणारे जेवढे पण संकट आहेत, दारिद्र्य आहे, अडचणी आहेत, कर्ज आहेत, ह्या सगळ्या दूर होण्यामध्ये आपल्याला मदतही मिळत असते.
आणि आज मार्गशीर्ष महिन्यातला तिसरा गुरुवार आहे, म्हणून आपल्याला गाईला ही एक वस्तू खायला द्यायची आहे, ज्याच्यामुळे आपल्याला श्रीहरी विष्णूंबरोबर माता लक्ष्मीचे भरभरून आशीर्वाद मिळणार आहेत. आपल्या आयुष्यामधलं असणारं जेवढं पण दारिद्र्य आहे, संकट आहे, ते सगळे दूर होणार. त्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. हिंदू धर्मामध्ये गाय, गंगा आणि गायत्रीचं अनन्यसाधारण महत्त्व आहे. गायीमध्ये तेहतीस कोटी देवी देवतांचा वास असतो आणि म्हणूनच जे आहे प्रत्येक पूजेमध्ये गाय आणि गायीपासून बनवलेल्या वस्तूंचं खूपच महत्त्व आहे. जसं गाईचं गोमूत्र, गाईचं शेण, गायीपासून मिळणारं आपल्याला दूध, ह्या सर्व वस्तू आपण आवर्जून पूजेमध्ये वापरत असतो. ज्या घरामध्ये नित्य गायीची सेवा केली जाते त्या घरामध्ये कधीही कोणत्याही प्रकारचा वास्तुदोष हा राहत नाही. आणि त्याचबरोबर जे श्रीहरी विष्णूंनी सुद्धा आपल्या कृष्ण अवतारामध्ये गायीची सेवा केली होती आणि म्हणूनच त्याला त्यांना जे आहे गोपाळ हे नावसुद्धा मिळालं होतं. आणि म्हणूनच जे आहे आपल्याला सुद्धा प्रत्येक गुरुवारी म्हणजे मार्गशीर्ष महिन्यातल्या प्रत्येक गुरुवारी आपल्याला आपण सकाळी देवीची विधिविधानपूर्वक पूर्व पूजा करतो, सेवा करतो, आराधना करतो. त्याचबरोबर तुम्ही उपवास करत असतील किंवा नाही करत असतील तरी तुम्हाला संध्याकाळी जी आहे गाईला ही एक वस्तू खायला द्यायचीच आहे. हे एवढी जरी तुम्ही गाईची सेवा केली तर त्याच्यामुळे सुद्धा तुमच्यावर माता लक्ष्मी अतिशय प्रसन्न होणारच आहे. आपण जे आहे संध्याकाळी माता लक्ष्मीची आरती करणार, त्यानंतर जे आहे माता लक्ष्मीला सुद्धा नैवेद्य दाखवणार. त्याचबरोबर आपल्याला गाईला सुद्धा ही एक वस्तू खायला द्यायची आहे. तर आपल्याला जी गाईला वस्तू खायला द्यायची आहे ती म्हणजे पिवळी केळी. पिवळी केळी श्री हरिविष्णूंना अतिशय प्रिय आहेत, म्हणून आपल्याला ती गाईला खायला द्यायची. असं केल्यामुळे आपल्यावर श्री हरिविष्णूंची भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळत असतात. तर आपल्याला काय करायचं आहे, घरनं जाताना जे आहे पिवळी केळी घ्यायची आहे, त्याचबरोबर एक गुळाचा खडा घ्यायचा आहे, आरतीचं ताट शक्य असेल तर नक्की घेऊन जा आणि एक तांब्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घेऊन जायचं आहे. आणि गाईजवळ गेल्यानंतर जे आहे पहिला गाईच्या पायावर आपल्याला पाणी अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर गाईला पिवळी केळी आणि गुळाचा खडा खायला द्यायचा आहे. आणि त्यानंतर गाईची आरती करायची आहे, गाईला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायची आहेत, फुलं असतील तर फुलं वाहायची आहेत. आणि त्यानंतर जे आहे गाईला अगर आपल्याला जागा असेल गाईभोवती फिरायला तर गाईच्या भोवती आपल्याला अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहेत. प्रत्येक प्रदक्षिणा मारताना आपल्याला ओम नमो भगवते श्री वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः ह्या मंत्राचा आपल्याला जप करायचा. असं करून आपल्याला अकरा प्रदक्षिणा मारायच्या आहेत.
आणि त्यानंतर गाईच्या पायाजवळ जी माती असते ती थोडीशी आपल्याला उचलून घ्यायची आहे. आपल्या कपाळावर तर टिळा लावायचाच आहे, त्याचबरोबर आपल्या घरी जाऊन आपल्या घरामध्ये जेवढे पण सदस्य असतील त्यांच्या प्रत्येकाच्या कपाळावर आपल्याला टिळा हा लावायचा आणि गाईजवळच उभं राहून आपल्याला आपल्या मनाची इच्छा बोलायची. जर गाई स्पर्श करून देत असेल तर गाईला स्पर्श करून आपल्या मनातली इच्छा बोला आणि नाही स्पर्श करून देत असेल तर हात जोडून जे आपल्या मनामध्ये जी पण इच्छा आहे, धनासंबंधित, नोकरी संबंधित, व्यवसायासंबंधित किंवा इतर जी पण समस्या आहे ती आपल्याला गाईला सांगायची. अत्यंत प्रभावी अशी ही सेवा आहे, तुम्ही करून तर बघा. श्री हरी विष्णूंबरोबर साक्षात माता लक्ष्मीची आपल्यावर कृपादृष्टी होणार आहे आणि जर धनाची देवी आपल्यावर प्रसन्न झाली तर आपल्या आयुष्यामध्ये कधीही कोणत्याही प्रकारची कमतरता ही राहणार नाही आहे. म्हणून प्रत्येकाने ही गोसेवा करायचीच करायची. खूप महत्त्व आहे आजच्या दिवसाला, कारण आजचा दिवस आहे मार्गशीर्ष महिन्यातला तिसरा गुरुवार, त्याचबरोबर आज गुरुपुष्यामृत योग सुद्धा आहे. आणि अशा पवित्र दिवसामध्ये जर आपण अशी विशेष सेवा केल्या, कारण मार्गशीर्ष महिन्यामध्ये सेवा आणि उपाय ह्या दोन्ही गोष्टी केल्यामुळे आपल्या आयुष्याचं सोनंच होतं. म्हणून प्रत्येक जणांनी करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून सगळ्यांचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.